आ, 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 विद्या पाने के लिए एक मुसाफिर बेकरार था और भारत माँ के गले का वो नीला नीला हार था। तो विद्या पाने के लिए एक मुसाफिर बेकरार था और भारत माँ के गले का वो नीला नीला हार था। तो प्रताप सिंह ये नजारा देखकर सब दंग रह गए। क्यों कि समंदर पार जाने वाला मेरा भीम पहला महार था, समंदर पार जाने वाला मेरा भीम पहला महार था। गाड़ी मिली, माड़ी मिली, साड़ी मिली भारी, नाश्ते में खाते हो तुम टोस्ट और खारी। गाड़ी मिली, माड़ी मिली, साड़ी मिली भारी, नाश्ते में खाते हो तुम टोस्ट और खारी। चिकन मटन फ्राय कधी बिर्याणीची बारी, तो रंक राजा ये मेरे भीम जी की मेहरबानी सारी, मेरे भीम जी की मेहरबानी सारी. कारण काय म्हणायचं आहे बघा, हजी दुश्मन के साथ हाथ मिलाने में मस्त है, गैरों के चमन में फूल खिलाने में मस्त है. दुश्मन के साथ हाथ मिलाने में मस्त है और गैरों के चमन में फूल खिलाने में मस्त है. तो बख्शा है जिन्हें भीम जी ने शेर का जज्बा, बख्शा है जिन्हें भीम जी ने शेर का जज्बा, वो कुत्तों की तरह दुम हिलाने में मस्त है, वो कुत्तों की तरह दुम हिलाने में मस्त है. आणि म्हणून मला म्हणायचं आहे काय, जातीवादी सारे होऊन एकत्र, लक्ष कारण विचार तुझे मनाला भिडतील, तुझ्यातील भीम दाखव. अरे छळणारे हात गळून पडतील, तुझ्यातील भीम दाखव. क्रांती करावे मर्दावानी सदानंदा, छळतील ते गळतील, तुझ्यातील भीम दाखव, तुझ्यातील भीम दाखव. म्हणून मला म्हणायचं आहे काय ये बात. आणि सूरज, उतावळेपणा नको करू ना एवढा. एवढा काय उतावळा झालास तू? तुला तुला माहितीये का, तू माझा छोटा भाऊ आहे म्हणून तुला इथपर्यंत येण्याची परमिशन आहे, नाही तर लय मोठे तुरमखा गायक सोबत मी कार्यक्रम केले, माझ्यापर्यंत येण्याची कुणाची हिंमत नाही झाली बरं का. मी असेल थोडीशी कमीच असेल, परंतु माझ्या जवळ बसण्याची कोणाची हिंमत नाही झाली. तू माझा छोटा भाऊ आहे म्हणून तुला सर्व मौलत आहे रे तुला, नाही तर तुझ्या ठिकाणी कोणी तुरमखा असताना स्टेजच्या खाली पटलं तर ऐका, नाही तर चालले घरी. जातीवादी सारे होऊन एकत्र.
सारे होऊन एकत्र, जातीवादी सारे होऊन
सूरज, तुझ्या गाण्याचं उत्तर नंतर दिला, कारण तू गेला होता बाजूला, सूर वेगळा लागला यार. आता दरबारी गात आहे, पहाडी होता तो. जातीवादी सारे होऊन एकत्र,
सारे होऊन एकत्र, जातीवादी सारे होऊन
राज करतात राजा माझी. हे समाजा, जातीवादी सारे होऊन एकत्र,
सारे होऊन एकत्र, जातीवादी सारे होऊन एकत्र.
राज करतात राजा मधी, राज करतात राजा मधी. मग तुम्ही असून एक बापाचे, तुम्ही असून एक बापाचे, तुम्हा कळणार सांगा कधी. तुम्ही असून एक बापाचे, तुम्हा कळणार सांगा कधी.
तुम्ही असून एका बापाचे, सांगा कळणार तुम्हा कधी.
ये बात. हा बघा, लक्ष असावं, कारण बाबासाहेब होते त्यावेळेस माणसे गरीब होती हो, चळवळ मात्र श्रीमंत होती.
कारण बाबासाहेबाकडे साधनं नव्हती पण विजन होतं, दूरदृष्टी होती. आज बाबासाहेब हयात नाही, आज माणसे श्रीमंत झाली, चळवळ लयास गेली. कारण आमच्याकडे साधनं आहेत पण विजन नाही, दूरदृष्टी नाही. चळवळीला संपविले ताठलेल्या माणसांनी, अरे भावनिक होऊन पेटलेल्या माणसांनी. पण मनोज राजा चळवळीचा इतिहास बोलतो, कारण चळवळ जिवंत ठेवली माझ्या या फाटलेल्या लोकांनी, माझ्या या फाटलेल्या लोकांनी. म्हणून म्हणायचं आहे काय, संविधान लिहून देशाचं वाढवली तुमची शान.
वाढवली तुमची शान, वाढवली तुमची शान,
सदार भाऊ, सदार भाऊ शब्द ऐका. संविधान लिहून देशाचं वाढवली तुमची शान.
तुमची शान, वाढवली तुमची शान.
भीमामुळे रे जगात मिळतोय, बाबामुळे रे जगात मिळतोय आज हा मान सन्मान. बंगला गाडी मोटार माडी, बंगला गाडी मोटार माडी, न फिरतो विमानामध्ये, आम्ही फिरतो विमानामध्ये. तुम्ही असून एका बापाचे, तुम्ही असून एका बापाचे, कळणार सांगा कधी कधी कधी, कळणार सांगा
कळणार तुम्हा कधी.
वा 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 वा. लक्ष असावा. भीमा पाठी समाजासाठी, भीमा पाठी समाजासाठी कार्य करणारे झाले लय मोठे.
कार्य करणारे झाले लय मोठे, कार्य करणारे झाले लय मोठे.
जुबान में जय भीम वाली बात पैदा कर. सूरज, आता काय एवढं पेन हातात घेऊन बसायची गरज आहे बुवा? भीमा लक्ष राहू दे फक्त माझ्याकडे, आणि काही एवढं एवढं काही लिहायची गरज नाही, लक्ष राहू दे फक्त. आणि एवढं बोलूच नको, किती बोलतो बाप रे बाप, चार घंटे एकट्यानेच घेतले, तुम्हाला कधी गाऊ देतो? माझे शब्द स्पष्ट कळतात ना तुम्हाला? मी गाणं जे गाते ते कळते ना बरोबर? भीमा पाठी समाजासाठी कार्य करणारे झाले लय मोठे.
करणारे झाले लय मोठे, कार्य करणारे झाले लय मोठे.
ये देख मेरे भाई, ये देख मेरे भाई सूरज, सूरज, जुबान में जय भीम वाली बात पैदा कर. काय कोपत होता हा, म्हणे बाई आंदोलनात नाही गेली तर मरशील म्हणे तू, आणि माई लेकर काय तू पोचशील का बाबा? असं नको बोलू रे. हे एक आंदोलनच आहे. आम्ही जे स्टेजवर आहे, रोज रोज आपण जे स्टेजवर आहे हे एक आंदोलनच आहे ना. आपण श्रमदान करत आहोत तिथे, रोज श्रमदान देत आहोत. भीमा पाठी पैसे घेऊन, आणि तू फुकट आलास का? हा फुकट आला का विचार याला. भीमा पाठी समाजासाठी कार्य करणारे झाले लय मोठे.
झाले लय मोठे, कार्य करणारे झाले लय मोठे.
कारण बाबासाहेबाची सभा चालू असताना एक विद्यार्थी उठते, बाबासाहेबाला म्हणते आंबेडकर, आता सूरज बोलता बोलता बोलला, म्हणे पैसे घेऊन आली बाई, काही फुकट श्रमदान नाही करून राहिली, बरोबर आहे. बाबासाहेबाची सभा चालू असताना एक विद्यार्थी उठते आणि बाबासाहेबाला म्हणते मला तुमच्या सोबत राहायचं आहे, तुमच्यासारखं बनायचं आहे. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात बाळा अगोदर शिक, या पोटाचा प्रश्न मिटव, कारण उपासपोटी झालेला कार्यकर्ता नेहमी लाचार ठरते. आठवले म्हणून सांगितले, आणि मला लाचार नाही व्हायचंय, म्हणून जरी मी श्रमदान देत असं नाही तर माझा हा समाज, माझा मायबाप तुम्ही देता तेव्हा आमच्या घरची चूल पेटते, माझ्याच नाही सूरजच्याही घरची चूल पेटते. म्हणून मला म्हणायचं आहे काय, जुबान में जय भीम वाली बात पैदा कर और ऊंची सोच ऊंचे ख्यालात पैदा कर, और मर्जी के बगैर तेरे ना बने इस देश का राजा, अरे मेरे भीम के बच्चे ऐसे हालात पैदा कर. म्हणून म्हणायचं आहे काय,
झाले लय मोठे, कार्य करणारे झाले लय मोठे.
भीमा पाठी समाजासाठी कार्य करणारे झाले लय मोठे.
झाले लय मोठे, कार्य करणारे झाले लय मोठे.
काम चळवळीचे सोडून, काम चळवळीचे सोडून धंदे पोट भरायचे खोटे.
सदार सर शब्द आहे का? समाजामधला समाज खोड्या, समाजामधला समाज खोड्या, समाजामधला समाज खोड्या, काड्या करतोय सर्व आधी, काड्या करतोय सर्व आधी. तु-, तुम्ही असून एक बापाचे कळणार सांगा कधी कधी कधी.
तुम्हा कधी तुम्ही एका बापाचे सांगा कळणार तुम्हा कधी.
आहा ओ हो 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 हो. शेवटचा अंतरा बघा. आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. कवींनी खूप छान संकल्पना केली आहे. या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध तबलावादक सुनीलजी पाडमुख सदार भाऊ काय लिहितात बघा. एका बापाचे असून तुम्ही झाली तुम्हास ती दूर दिल्ली.
झाली तुम्हास ती दूर दिल्ली, झाली तुम्हास ती दूर दिल्ली,
कारण सूरजजी, सूरज आमचे मार्गदर्शक एक आहे, पण आमचे मार्ग भरकटले आहे. याचा फायदा तो मनुवाद घेतो, म्हणून मनुवाद आमच्या अगोदर दिल्लीला पोहोचतो, पण आम्ही दिल्लीला कसं जायचं आहे? एका बापाचे असून तुम्ही झाली तुम्हास ती दूर दिल्ली.
तुम्हास ती दूर दिल्ली, झाली तुम्हास ती दूर दिल्ली.
शासन करती जमात बनायची, शासन करती जमात बनायची, हरविली रे किल्ली. परंतु स्वप्न भीमाचे सुनील दिसते. सूरज ये भी इनका गाना है. स्वप्न भीमाचे सुनील दिसते, स्वप्न भीमाचे सुनील दिसते न बाळासाहेबामध्ये, आज बाळासाहेबामध्ये तुम्ही असून एक बापाचे कळणार सांगा कधी. तुम्ही असून एक बापाचे कळणार सांगा कधी. तुम्ही असून एक बापाचे कळणार सांगा. जातीवादी सारे होऊन एकत्र, जात
सारे होऊन एकत्र.
जातीवादी सारे होऊन एकत्र. राज करतात राजामध्ये, राज करतात राजामध्ये. तुम्ही असून एक बापाचे कळणार सांगा कधी. तुम्ही असून एक बापाचे कळणार सांगा कधी. तुम्ही असून एक बापाचे कळणार सांगा कधी.